हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ असणार आहे वेडिंगचा, माझ्या फ्रेंडचा, जो की तुम्ही काल बघितलात हळदीचा. तर मी स्ट्रेटनिंग केली आहे आणि चुडा पण भरला आहे. सो आत्ता आपण रेडी व्हायला जाणार आहे, तयारी करणार आहे मी, साडी वगैरे नेसणार आहे आणि मग साडी नेसल्यानंतर तुम्हाला भेटते. आणि माझा आजचा लुक कसा वाटतो ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तर ही अशी माझी लग्नाची तयारी झालेली आहे. सो मी इकडे रेडी झाली आहे मस्त की. कशी वाटते नक्की सांगा कमेंटद्वारे. वेडिंगसाठी रेडी झाली आहे. आता 10:30च्या बसने मी पन्हाळ्याला जाईन आणि मग रवीनाच्या घरी जाईन. मग तुम्हाला वेडिंगचा पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे, जेवढं मला क्लिक करता येईल तेवढं, कारण आजच मला रत्नागिरीला सुद्धा जायचं आहे. सो बघू, जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन नक्की. भेटू आपण ब्राईडला सुद्धा जाऊन. सो असेच कंटिन्यू करा. हे असं आहे माझं घर. बोलतात ना की माहेर, सासरी मुलगी कितीही सुखी असली तरी शेवटी माहेर माहेर असतं. माहेरात सुख असतं ते वेगळंच असतं, जे की मी आता अनुभवते आहे. खूप छान वाटतं. मी खूप एक्सायटेड असते माहेरी येताना आणि जाताना थोडंसं मन जड होतं, बट जावं तर लागणारच. सो आता मी निघते आहे. ST येईल 10:30ची. निघाली आहे मी आता, रोडवर जाते, बघू गाडी कधी भेटते आपल्याला. खारेपाटणमधून निघाली आहे STने, जास्त गर्दी होती. वराड चाललंय. फायनली मी इकडे आली आहे बस स्टॉपला. आता इथून त्या गाड्या लागल्या आहेत तिकडे दिसत आहेत, तिकडे जायचं आहे. बघू इकडचा रस्ता कुठं कसा जायचा आहे ते माहीत नाही आहे. इकडे एक मंदिर आहे खूप सुंदर असं. तर आता जाते, बघते रोड सापडतोय काय आणि भेटू पुढे. इकडून जाते. या आजोबांनी दाखवलंय मला, वाट सांगितली आहे. आता बघू इथून कसं जायला भेटतंय ते.
सो फायनली वाट शोधत शोधत आपण आता पोचू नवरीच्या घरी. अशी वाट आहे, जंगलातून वगैरे आली आहे मी ॲडव्हेंचर करत आणि इकडे पोचले यांच्या वाडीत. आता आवाज येतोय, तिकडे जाऊया. फायनली आपण पोचतोय आता मंडपात. आपली नवरी इथे रेडी होते, बघू शकताय. फायनल लुक अजून बाकी आहे, तो फायनल लुक सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या नवरीचा फायनल लुक रेडी झालाय, बघू शकता तुम्ही. मागे फिर. रघुची नवरी. इकडे जेवणाची तयारी झाली आहे, बघू शकताय. इकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता. रवीनाची मम्मी आहे, काकी आहे त्या. सगळी लगबग चालू आहे लग्नाची. आता इकडे खाना भरताय नवरीचा, बघू शकताय. खुशीची मम्मी आहे, काकी. काय?
गजरा दे पहिला, गजरा दे पहिला.
हे रवीनाच्या सासरची मंडळी आहेत. आता टाइम मुहूर्ताचा जवळ आलाय आणि इकडे अक्षता वाटतंय. हा अक्षता वाटणारा मंत्री. आता इकडे अक्षता टाकताय ते बघा.
शुभमंगल. अष्टभुजा त्रिलोक जननी माता कुल स्वामिनी आली लग्न घरा हो वरदायिनी वधूवरा माते तुला सदा मंगल
सावधान मच्चा पासून चारिते नगरे पर्यंत जा लेकुदे श्रीराम से तापदे ऐसे अवतार सा. नाही नाही, उचलायचं नाही, जागा मागलाची.
घेवोनिया वाघरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दुष्ट दुष्ट वधूवरान करिता दोघे करा वियुवी वासंती बहुगलबलान करणी.
इकडे बघा.
आई इकडे, आई बाबा.
इथे बघा. वेट, थांबा, थांबा. इथे, इथे बघा, इथे बघा. इथे बघा, माडे बघा, स्माइल.
एकत्र करा.
एकमेकांचं welcome करा, एकमेकांच्या आयुष्यात हात मिळवा जरा. येस, पकडून ठेवा ते बुके जवळ.
दोन्ही एकत्र घ्या.
थोडं या
हात सोडा, हात सोडा आता, हात सोडा. दोन्ही.
एकमेकांकडे बघा रे तसे.
ही माझी फ्रेंड आहे. सबस्क्राईब करायचं माझ्या चॅनलला.
देवाय तग्ने सुमनसे मानो दिवि देवावसो दीर्घमायुः। इमे श्रियवक्षस्थले पद्मानमाने
असंच म्हणा, असंच म्हणा. लाईट गेले.
वसंत देवानां कव्यः पार्थिवासः। देवाय तग्ने सुमनसे मानो दिवि देवावसो दीर्घमायुः। इमे श्रियवक्षस्थले पद्मानमाने पुत्रे पौत्रेश्च वर्धतां दीर्घमायुः। नवसा तुझे पणजोबा तुकाराम ना? जीवाजी नाम प्रपौत्री. वराय ते नमो तुभ्यं.
अँगल फिरव ना मग.
पद्मानमाने वर्धतां दीर्घमायुः।
छान वाटेल. रघुनाथ, रवीना.
रुक्मिणी राजा विश्वदेवा.
ही मुलाकडची आहेत. मुली मुली ही मुलाकडची.
इकडे सगळे लेडीज बसले जेवायला. इकडे सगळे जेंट्स बसले जेवायला. इकडे जेवायला बसलोय. हे बघ, सबस्क्राईब कर माझ्या चॅनल. बघू शकताय काय झालंय ते. जेवायला बसलो आणि लाईटच गेली. सो सगळ्यात मोठा पचका झालाय.
असा हात पकडा उजवा.
आता इकडे होम विधी चालू आहे आणि फेर आहे.
रघुनाथ इथे उभा राहा. हात सोड. तू रवीला त्यांचे अग्नीच्या आणि त्याच्यामधून पुढे ये. याते पाहिजे. याते अनेन कृतपूजन्ते श्री सप्तदेवता प्रियंता.
रवीना टेन्शनमध्ये आले, त्याचं काम पेरतो.
इथे बघा तिघांनी, माडे बघा, स्माइल.
थांबा, थोडंसं पेल्यासारखं कर. पब्लिक उठली पाहिजे जेवणाची.
मागे तो रवीनाचा भाऊ आहे बारका.
Yes.
काय झालं म्हणून?
थांबा त्याच्यात ना. ए, रवीना, इकडे लक्ष ठेव जरा.
आता इकडे गेलं तर नारळ बिरळ काय देऊ नको पाहुणे. हा, लक्षात ठेवा. काय काय चुकलं? काय काय चुकलं?
थांब, तसं नको, थांब, उभे राहून ते तुमचं लक्ष नसतं, फोटो मारतो फायदा नाही.
हे चंद्र दाखवतात आता. हे कोकणात लाईट गेल्यानंतर असं असतं, बघू शकता. लग्नामध्ये पावसाने हजेरी लावली आणि काळोख बघा किती झालाय. तर रिसेप्शन सुद्धा झालंय तसंच याच कपड्यांवर, कारण खूप लांबून लांबून लोक आलेत. तर पाऊस आता येतोय बघा. आलो पाऊस, फोटो काढा लवकर. हे रवीनाचे पप्पा आहेत फोटोमधले. रवीना निघाली आहे जायला थोडा वेळ.
तिला जायचं आहे.
हा दादा, हा आताच गाडी ते.
मी आली आहे रत्नागिरीत न जाता बांबरवाडीमध्ये आली आहे परत एकदा आणि पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि नवरा नवरी गेलेत त्यांच्या इकडे, वरात गेलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. नवीन आता मी जात आहे रोडवर, घरी आली, बॅग ठेवले, थोडा वेळ बसली, पाणी वगैरे प्यायली आणि आता विनोद काका आणि काकी मुंबईला जात आहेत दर्शनाच्या लग्नाला, तर त्यांना सोडायला आपण जातोय. कंटिन्यू करू. आई पूजा ट्रॅव्हल्स आलेली आहे आणि याच्यातून आता विनोद काकाने जातील. Bye bye. Sai आलेला आहे, बॅगवाला साई. सोबत दुरू खेळूक गेलो. तुफान असा पाऊस आलेला आहे, आगमन झालेलं आहे जोरदार. मी आता घरी आली आहे, म्हणजे घरी म्हणजे अजून माझ्या घरी नाही गेली आहे, काकांच्या इथे थांबले, कारण घरी कोणी नाही तर मला कंटाळा आलाय जायचा. सो इकडे थोडंसं बघू शकताय तुम्ही सीनरी. तर क्लायमेट झालं आहे पावसाचं, तर ते बघत बसते मी इकडे. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण मोबाईलची बॅटरी पण कमी आहे, चार्ज नाही आहे. सो आता घरी जाऊन चार्जिंगला लावेन. पाऊस खूप जास्त धरला आहे, तर तो कधी पडेल. आणि हा मे महिना कमी आणि जून महिना जास्त वाटतोय, सगळीकडेच आता पाऊस चालू झाला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. मी येताना नवऱ्याचीच जे काही ट्रॅव्हल्स होती जिजूंकडची त्याच्यातून आले, त्या लोकांनी खूप हेल्प केली मला. मम्मीच्या इथे म्हणजे स्टॉपला सोडलं. तर मी घरी आली, थोडा वेळ आराम केला, पाणी प्यायली आणि नंतर मग काका काकी मुंबईला गेलेत, तर त्यांना सोडायला आलेली रोडवर. तर तिकडून आता आली आहे, काकांच्या इथे बसली आहे, आता घरी जाईन, चहा वगैरे मस्तपैकी गरम गरम पिणार आहे आणि मग थोडा वेळ आराम करेन, रेस्ट करेन. तर तुम्ही असंच माझ्या चॅनलवर कंटिन्यू राहा. आपले नवनवीन व्हिडिओ काय काय असणार आहेत. आता तर पावसाळा चालू झाला आहे म्हटल्यावर पावसाचे सुद्धा व्हिडिओ किंवा आम्हाला कुठे जायला भेटलं बाहेर तर ते सुद्धा व्हिडिओ मी करणार आहे. त्यामुळे असेच चॅनलवर कंटिन्यू राहा. माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, त्यासाठी माफी असावी. तर मी ट्राय करेन तुमच्यासाठी नवनवीन काही ना काही घेऊन यायचा. तर आजचा व्हिडिओ वेडिंगचा कसा वाटतोय नक्की सांगा. खूप भावूक क्षण होते.
कारण मुलीच्या आयुष्यात हा क्षण खूप महत्त्वाचा असतो, खूप मोठा असतो. तर मी स्वतः अनुभवलं आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे की समोरच्या मुलीची कंडिशन किंवा तिच्या घरच्यांची कंडिशन काय असते. तर ठीक आहे, एक ना एक दिवस प्रत्येक मुलीला तिच्या नवऱ्याच्या घरी जावंच लागतं. असेच कंटिन्यू करा आपला व्हिडिओ आणि बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असंच प्रेम करत राहा. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि पावसातून गरज नसताना बाहेर पडू नका.